shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 सप्टेंबर 2024 रोजी आलेली आहेत हरतालिका. हिंदू संस्कृतीत सौभाग्यप्राप्ती आणि सुख समृद्धीसाठी अनेक व्रत केले जातात. त्यातील एक व्रत म्हणजे हरतालिका व्रत. महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून हे व्रत केले जाते. सुवासिनी आणि कुमारिका हे व्रत करतात. जर तुम्ही हरतालिका व्रत करत असाल तर त्याचे काही नियमसुद्धा तुम्हाला माहीत असायला हवे, तरच व्रताचं फळ आपल्याला मिळत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अत्यंत महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. हरतालिकेचा उपवास हा कसा करावा, उपवासामध्ये कोणते पदार्थ खावे किंवा कोणते पदार्थ हे खाऊ नये, हे व्रत कोणी करावे व कसे करावे, उपवास हाच पदार्थ खाऊन सोडा तरच या व्रताचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हरतालिका हे व्रत सौभाग्यप्राप्ती, ऐश्वर, सुख समृद्धी यासाठी केले जाते. जन्मोजन्मी अखंड अहेवपण असावे, सौभाग्य असावे ही मागणी या व्रतात केली जाते. कुटुंबातील प्रत्येकाचा या व्रतावर विश्वास असून महिला आवर्जून हे व्रत करतात. या व्रताद्वारे सौभाग्याला मंगलमय मानणाऱ्या स्त्रिया मनोभावे श्रद्धेने विधिवत माता पार्वती आणि भगवान शिव यांचे पूजन करून आपल्या पतीसाठी सुदृष्ट निरामय शरीर आणि दीर्घायुष्य आणि अखंड सौभाग्यासाठी पूजा करतात. हरतालिका हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या मंगल दिवशी केले जाते. हे व्रत केल्याने स्त्रीला विधवापण येत नाही आणि मुलं नातवंडांनी वंशवृद्धी होते. तर या अशा हरतालिकेचा उपवास कसा करावा? हरतालिकेचं व्रत हे सर्वात कठीण व्रतांपैकी एक मानलं जातं. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. हरतालिकेच्या व्रतामध्ये भगवान शिव आणि माता पार्वती यांची विशेष पूजा केली जाते. ही पूजा तुम्ही घरीसुद्धा करू शकतात. घरच्या घरी ही पूजा कशी करायची याचा एक व्हिडिओ डिटेल्समध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तो तुम्ही अजूनही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर ही पूजा तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा जाऊन करू शकता. हरतालिकेचा उपवास हा गणपती बाप्पांचे आगमन होण्याच्या आदल्या दिवशी केला जातो. यानंतरनं गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन हे घरामध्ये झाल्यानंतरनं गणपती बाप्पांची आरती आणि नैवेद्य अर्पण करून हे व्रत सोडले जाते.
वटसावित्रीच्या व्रताप्रमाणेच हरतालिकेचे व्रतसुद्धा निर्जल ठेवण्याची परंपरा आहे, परंतु सध्याच्या काळामध्ये सर्वांनाच निर्जला व्रत ठेवणं शक्य होत नाही. अशा वेळी तुम्ही फलहार जो आहे तर तो या व्रतामध्ये करू शकता. तसेच तुम्ही या व्रतामध्ये सर्व फळांचा ज्यूस, चहा, दूध यासारख्या पदार्थांचा सुद्धा सेवन तुम्ही या व्रतामध्ये करू शकता. या व्रतामध्ये आपल्याला चुकूनही साबुदाणा तसेच वरई, ज्याला आपण भगर म्हणतो, तर या भगरीचं सेवन, कुठल्याही प्रकारचे चिप्स जसे की आपण उपवासामध्ये बटाटा वेफर सेवन करतो किंवा उपवासाचे जे काही फराळ असतं, चिवडा असतो, तर तो सुद्धा आपण व्रतामध्ये सेवन करत असतो. परंतु हरतालिकेच्या व्रतामध्ये आपल्याला या प्रकारचे कुठलेही पदार्थ हे सेवन करायचे नाही. हरतालिकेच्या व्रतामध्ये अग्निवरती बनवलेले पदार्थ हे सेवन केले जात नाही. तसेच आपण या व्रतामध्ये फळांचा सेवन करत असतो, तर या फळांमध्ये आपल्याला फणसाचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. महादेवाच्या व्रतामध्ये वरई आणि फणसाचं सेवन हे पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही व्रत करणार नसेल तर तुमच्या घरामध्ये तुम्हाला चुकूनही मांस, मच्छी, अंडी जे आहे तर ते सेवन करायचं नाहीत. कांदा आणि लसूण हे भाज्यासुद्धा पूर्णपणे वर्ज्य तुम्हाला ठेवायचे आहेत. तसेच हरतालिका व्रत हे कोणी करावे, तर हरतालिका व्रत हे कोणीही करू शकतं. अगदी अविवाहित मुली ज्या असतात तर त्यासुद्धा हे व्रत करतात. तसेच विवाहित स्त्रिया ज्या असतात तर ते सुद्धा हे व्रत करतात. त्याचबरोबर ज्या विधवा महिला असतात तर त्यासुद्धा हे व्रत करतात. कुमारिका हे व्रत मनासारखा आणि चांगला जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. तसेच सौभाग्यवती स्त्रिया या पतीला दीर्घ आयुष्य मिळावं, पतीची प्रगती व्हावी, अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं यासाठी हे व्रत करत असतात. तसेच विधवा महिलासुद्धा हे व्रत करतात. असं कुठेही सांगितलेलं नाही की विधवा महिलांनी हरतालिकेचं व्रत हे करू नये. या दिवशी विधवा महिलांनी हरतालिकेचं व्रत केल्याने त्यांना माता पार्वती आणि महादेव हे प्रसन्न होतात. त्यांच्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, कष्ट हे कमी होतात. म्हणून या दिवशी विधवा महिलासुद्धा व्रत करत असतात. मनामध्ये कुठलीही शंका कुशंका न आणता तुम्हाला हे व्रत जे आहे तर ते करायचं आहे. या व्रताच्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. जर तुमच्याकडे सुवासिक अत्तर असेल किंवा गुलाबजल असेल तर हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि तुम्हाला स्नान करायचं आहे. या दिवशी तुम्हाला केस सुद्धा धुवायचे आहेत. हरतालिकेच्या व्रतामध्ये केस हे धुतले जातात, म्हणून तुम्ही या दिवशी केस सुद्धा धुवू शकतात. आंघोळ करून झाल्यानंतर ना स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत. शक्यतो तुमच्याकडे पांढऱ्या रंगाची साडी असेल, ड्रेस असेल तर तो तुम्ही परिधान करू शकता.
या व्रतामध्ये आपण जे कपडे घालतो तर ते कपडे फक्त मासिक धर्मामध्ये वापरले नसावे असेच कपडे या दिवशी आपल्याला परिधान करायचे असतात. त्याचबरोबर ज्या स्त्रियांची पहिली हरतालिका आहे तर अशा स्त्रियांनी या दिवशी नवीन वस्त्र परिधान करायचे आहेत आणि नवीन वस्त्र परिधान करूनच ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. ज्या स्त्रिया अनेक वर्षापासून हे व्रत करत आहेत तर यांनी नवीन वस्त्र परिधान करण्याची गरज नाही. यांनी फक्त हे वस्त्र परिधान करताना मासिक धर्मामध्ये वापरले नसावे या गोष्टीची काळजी आपल्याला आवर्जून घ्यायची आहे. या 6 सप्टेंबरला आलेली जी हरतालिका आहे तर या हरतालिकेचा पूजेचा शुभ मुहूर्त जो आहे तर तो सकाळी 6 वाजल्यापासून ते 8:30 वाजेपर्यंत आहे. यामुळे या वेळेमध्ये जर तुम्हाला पूजा करणं शक्य झालं तर या वेळेमध्येच पूजा करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ही पूजा करण्याच्या अगोदर पाण्याचा थेंबही पिला जात नाही, चहा तसेच कुठल्याही फळांचं सेवन केलं जात नाही. म्हणून तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करून सर्वप्रथम पूजा करायची आहेत आणि यानंतरच तुम्हाला जे काही तुम्ही सेवन करणार आहेत तर ते तुम्हाला करायचं आहे. सर्वप्रथम देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आणि यानंतरच वाळूचा महादेव बनून आपल्या ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. हे उपवास करत असताना उष्टे अन्नपदार्थ जे आहे तर ते सेवन करू नये, तसेच उष्ट पाणी असेल तर ते सुद्धा कुणाचं प्यायचं नाही, नाहीतर व्रताचं फळ हे आपल्याला मिळत नाही. तसेच हे व्रत दुसऱ्या दिवशी सोडलं जातं, म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण हे व्रत 7 सप्टेंबरला सोडणार आहे. तर या दिवशी तुम्हाला उपवास सोडताना एक विशेष पदार्थ जो आहे तर तो खाऊनच हे व्रत तुम्हाला सोडायचं आहे. तो पदार्थ म्हणजे कानुले. या दिवशी बघा आपण जेव्हा उत्तर पूजा करतो तेव्हा तिथे कानुल्याचा नैवेद्य हा दाखवला जातो आणि यानंतर हे व्रत सोडलं जातं. म्हणून आपण जेव्हा उत्तर पूजा करणार आहे तेव्हा सर्वप्रथम तुम्हाला दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहेत, कानुल्याचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे, आरती करायची आहेत आणि यानंतरच ही पूजा तुम्हाला उचलून घ्यायची आहे. या पूजेमध्ये तुम्ही जे काही साहित्य ठेवलेलं असेल ते सर्व तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. पाट, त्याचबरोबर पाटावरती टाकलेलं पांढरं वस्त्र हे तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता. या दिवशी आपल्याला जितकं शांत राहता येईल तितकं शांत राहायचं आहे, कुणावरती चिडायचं नाहीत, कुणाशी खोटं बोलायचं नाहीत, जितकं शांत राहता येईल तितकं शांत राहायचं आहे आणि दिवसभर आपल्याला नामस्मरण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा होईल तेवढा जास्तीत जास्त जप तुम्हाला करायचा आहे आणि या नियमांचं पालन करून तुम्हाला हे जे व्रत आहे तर हे करायचं आहे. जर तुम्ही या पद्धतीने हे व्रत जर केलं तर 100% तुम्हाला या व्रताचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.